नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी एकदम अशी भन्नाट रेसिपी. त्याचं नाव आहे मूग बटाटा कटलेट. त्यासाठी लागणार साहित्य आपण घेतलंय, हिरवे मूग घेतलेले आहे, ते स्वच्छ धुवून आपण सुकवून घेतले. पोहे घेतलेले आहे, ते काही भिजवलेले नाहीत. 2 बटाटे घेतलेले आहे, त्यांचे साल काढून स्वच्छ धुवून आपण त्याचा किस करून घेतलाय. एक कांदा बारीक चिरून घेतलाय, स्वच्छ धुवून कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. तीळ घेतलेले आहेत. पहिले आपण पोहे ग्राइंड करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे काय आपण भिजवलेले नाहीत. पोह्याची आपण अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे. एका वाटीमध्ये ती काढून घेऊयात. आता त्याच जारमध्ये आपण हिरवे मूग सुद्धा ग्राइंड करून घेणार आहोत. त्यासोबत ग्राइंड करताना आपण टाकणार आहोत हिरवी मिरची, ही आपण कट करून घेतली, थोडी आले लसणाची पेस्ट. आता हे आपण ग्राइंड करून घेणार आहोत. ग्राइंड करून झालेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यामध्ये बटाट्याचा किस टाकायचा आहे. बटाट्याचा किस टाकणार आहोत. आपण कच्चेच बटाटे ग्रेट करून घेतलेले आहेत. त्यामध्ये टाकायची पोह्याची पावडर, कट केलेला कांदा टाकूयात, थोडेसे चिली फ्लेक्स, जिरा पावडर, धना पावडर, थोडीशी हळद, कोथिंबीर टाकूयात, तीळ टाकूयात, चवीनुसार मीठ. सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. आपण असं पिठाचा गोळा करतो तसं हे करून घ्यायचं आहे. तसं याला पाणी टाकण्याची गरज नाही आहे, असंच बाइंडिंग होतं, पण नसेल तर थोडंसं तुम्ही पाणी वापरू शकता. हाताला तेल लावून घ्यायचंय आणि असं थोडं थोडं घेऊन आपल्याला हातावर असं टॅप करायचंय कटलेटच्या शेपमध्ये. असेच आपण सगळे कटलेट करून घेऊया. आता आपण कटलेटला शेप देऊन घेतलाय. cutlets आता आपण शॅलो फ्राय करणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे गॅसवर एक पॅन ठेवलाय, त्यात तेल टाकलंय. तेल थोडं गरम होऊ देऊ. आता कटलेट शॅलो फ्राय करू. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे, कारण ते आतमध्ये चांगले फ्राय झाले पाहिजे आणि जळालेही नाही पाहिजे. दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ, चांगलं फ्राय करू. असं इझिली ते पलटले गेले पाहिजे. ज्यांचे लहान लेकरं मूग वगैरे खात नाही त्यांना अशा रीतीने तुम्ही देऊ शकता. अशा रीतीने सगळे कटलेट शॅलो फ्राय करून घ्यायचे. अशा प्रकारे बनली आहे आपली स्नॅक्स रेसिपी, यम्मी अशी मूग बटाटा कटलेट. तुम्ही हिरवी चटणी, टोमॅटो सॉस, चहा किंवा असेही खाऊ शकतात, खूप स्वादिष्ट लागतात. मुलांच्या tiffin साठी तर बेस्ट स्नॅक्स ऑप्शन आहे. तर वाट कसली बघताय, तुम्ही बनवा आणि आस्वाद घ्या. आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.